हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी YouTube चॅनलवरती. आता आम्ही चाललोय साखरपुड्याला. चला तुम्ही पण राहा चॅनलवरती, तुम्हाला दाखवतो साखरपुडा कसा आहे, काय आहे, किती मजा येते ते सगळं तुम्हाला दाखवतो. चला आमची बघा गाईज, आमची पब्लिक बघा पाठीमागे. हाय करा हाय.
हर मराठा पागल है स्वराज का, शिवाजी राजे का, भगवे का.
इंद्र जिमी जंभ पर, बाणव सुअंभ पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है. कौन वारी वाह पर, शंभुरति नाह
दुर्गा माते की जय, दुर्गा माता. हाय गाईज, आता आम्ही पोहोचल्या पत्री पुलावर. आम्ही चाललो खोनी. खोनी म्हणजे इकडची खोनी, कल्याण साईडची, नेवाली आणि हेडूस यांच्या मधली ती खोनी पलावा, तिकडे चाललो आम्ही साखरपुड्याला. साखरपुडा होता 7:30चा, आता वाजल्यात 6:45. साखरपुडा यायला टाईमच लागतो, तुम्हाला माहीत आहे. साखरपुडा कधी लवकर येत नाही नवरा, अर्धा एक घंटा लेटच लावतात त्यावेळी, म्हणून आम्ही पण अर्धा घंटा लेटच निघलो. आम्हाला पोचायला 15-20 मिनिटं लागतात फक्त. आम्ही आहे नवऱ्याकडनं, बघू आता कसं नवरी आणि नवरा सजले तिकडं जरा शूट घेऊ थोडाफार, मला दाखवू.
नाचाचा बाबू
बाबा लगी
प्रियांशी नाच.
हे म्युझिक असे ठेवले बाबा लग्नाची नाही का, बाबा लगी निंचाक निंचाक. काही जाम बेकार ट्रॉफिक मध्ये फसले आम्ही या मॉल जवळ, मेट्रो मॉल जवळ.
या मॉलला नाही उचलून
इथे ते मेट्रोचा काम चालू आहे ना,
तो सँटा बघ आगीन गाडीवर बसले तो.
ते बघा मेट्रोचा काम, त्याला बसून द्या आगीन गाडी हो. इथं आपण बघ कसा फसले आहो. कवा निघालो या ट्रॉफिक मधून गाई, जाम वैताग येतं या ट्रॉफिक मध्ये गाडी चालवायला, पक्का वैताग येतं, मला अजिबात पटत नाही.
गाईज, तुम्ही या मॉलला या, खरंच आतमधून जाम भारी. बघू शकता.
या मेट्रो मॉलला या गाईज, मस्त आहे आतमध्ये, आता मस्त बनवलं त्यावेळी. प्ले ग्रुप पक्का भारी बनवले, बारीक पोरांना खेळायला पण जाम भारी केले,
हा
मस्त गेला.
मस्त केले. आता त्यावेळी चेंजेस पक्का केले. चला या मग,
गाईज, पण पैशासाठी नाही हा. पैसे द्या लागला तुम्हाला.
पैशासाठी नाही, फ्री खेळासाठी या.
हा, फ्री नाही कुछ नाही
का बोल बोल गाईज, काय बोलतो?
गाईज, पैसे फुकट नाही, पैसे द्यायलाच लागतील. गाडी लावायचं तर 20 रुपये, टॉयलेटला जायचं तर 5 रुपये.
20 रुपये बाईकचं होतं ते, कारचं किती होतं?
हा हा, कारचं किती? 40 रुपये.
50 रुपये होतं, 40 रुपये.
नाही नाही, 40 10 रुपये डिस्काउंट होतो.
चला मग.
ते रुमाल तुला दिलेला.
नाच चोली बाय रंगान फुलायली, टिमकाची चोली बाय रंगान फुलायली, माझी जमल जोडी माझ्या वसगली बाय गो, जमल जोडी माझ्या वसगली बाय गो. नाच ना तू.
इथे नाचू ना.
अरे अग्री नवरा बरा गो बाय, बरा गो बाय,
ग ग फुकटच, ग फुकटच बोला, फुकटच.
फुकाटचं पैसे घरा गो बाय, बरा गो बाय, कष्टाचा पैसा बघ, कष्टाचा पैसा घरा गो बाय, आपला कष्टाचा पैसा, वाराचा पैसा नाही काय आगऱ्यांचा. फ्लॅट आलेले आहे सेरेनो डावकर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. इकडे तुम्ही फ्लॅट घ्यायला येऊ शकता.
20 लाख रुपये.
1 BHK 20 लाखला आपल्या इथं. तुम्ही येऊ शकता इथे. आपली साईट चालू आहे इथे. चला
चला ये
बघा आपले मस्त लॉलीपॉप लागलेले ते बघा, हे का डावल लॉलीपॉप
कुठे? हा, हे लॉलीपॉप डावकरची बघू शकता.
बघू शकता तुम्ही, मस्त एकदम.
हा, ते मुद्दामून सांडली.
या तुम्ही फ्लॅट बुक करायला, माझं नाव घ्या LavesH PatiL, मी यांच्याकडून आलेलो आहे, मग तुम्हाला थोडं डिस्काउंट भेटला जाईल.
हा हा.
चला मग लवकरात लवकर बुकिंग करायला. आम्ही जाम बेकार अटकल्या नेवालीला, या नेवालीच्या सर्कलला आम्ही जाम बेकार अटकल्या. तोपर्यंत आमची प्रियांशी नाचते तांबडी तांबडी चमकते उन्हात, लाका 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 लाका. बघ ही नाचते आमची तांबडी तांबडी चमकते उन्हात, लाका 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 प्रियांशी.
प्रियांशी बघतच नाही.
<laughs> चला जाम मजा आली नाचून तांबडी चांबडी. त्याचा बघ डोकरा बघ फुल फेमस झाला. चला काय आता मी पोचलो साखरपुड्यान.
गाईज, sakharpuda आटापला वाटतं, आम्ही पोहोचतो पहिलेच. <laughs>
चल ना जवळ, उतरताना खालती मग करता ना तुझे तुझा तरशील येताना एंट्री
येऊ इकडे. इथे शाकाहारी जेवण आहे. संडे आपण शाकाहारी जेवण जात नाही, इथं मांसाहारी जेवण. चला काय आता जेवून घेतो आम्ही, जाम भूक लागले तर जेवायला बसतो, दबाके जेवताव. चला गाईज.
रुद्रा जेवला का?
जाम थकवलं या रुद्राने बाबो, निकर निसता इकडं तिकडं फिरतं र बाबा, कसा करता याला.
तर रुद्राने पका आम्हाला थकवले.
गाईज, आमचा रुद्रा जाम डेंजर आहे. हे कोणच्या बिनच्या घरान घुसलं, या बंगल्यामध्ये घुसलेला, हे आता निघतं बाहेर. पक्का डेंजर, त्यांनी हल्ले थंडा पक्का डेंजर आहे. मस्त चालली आहे. चला गाईज, आता आम्ही निघालो, मस्त मजा आली साखरपुड्यान, जाम जेवलो दबाके,
गाईज मी थकलो गाईज, यांच्या पोरांना नको मला परत बाबा नको.
जाम थकलो. यो रुद्राने जाम दिला त्रास याला, हे याला रुद्राला पकडा झालेला आहे.
यावेळी मुद्दामून आणलेला का जॉब करून मस्त घरी होतो, खाऊन पिऊन मस्त आराम की जिंदगी.
आराम की जिंदगी होते याला रुद्राला पकडून.
मी नव्हतो घेत, पण आता यांनाच लागत होता.
चला आता आम्ही निघालो.
नाही या मस्ती.
मला बघले अजून धावतो तो खूप खूप गाडी बा.
चला गाईज, आता मी माझा ब्लॉग इथं संपवतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन विसरू नका.
गाईज लवकरात लवकर शेअर करा,
आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. अजून काय गाईज, चला बाय.
कमेंट करा.
Bye, good night.